हो मग आम्ही सत्तेत आलोय ना आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हणलेलोच नाही लगेच देऊ म्हणलेलं नव्हतं माझं माझं एक उदाहरण दाखवा दाखवा जाहीरनामा मला मला एकच मिनिट मला वाद घालू नका मला जाहीरनामा दाखवा आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू आत्ता आमचं सरकार आलेलं आहे पहिल्यांदा आम्हाला आर्थिक शिस्त लावायची होती आर्थिक शिस्त लावण्याचं काम आणि वित्तीय निर्देशांक जे ठरवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये यकिंचितही बाजूला न जाण्याचं काम आम्ही केलेलं आहे ज्या योजना आम्ही दिलेल्या होत्या वीजमाफीची आणि श आमच्या लाडक्या बहिणीची त्या योजनांना पण भरीव अशा प्रकारची तरतूद आम्ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे आता विरोधक तर आधी म्हणत होते हे सत्तेवर आल्यानंतर पुन्हा या योजना बंद करतील तुम्हाला आठवत आहे मागं सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वीजमाफीचा निर्णय घेतला आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीमध्ये त्यांनी ती योजना बंद केली त्यांनी सांगितलं की सरकार निवडून येण्याच्याकरता हा जाहीरनामा सॉरी जाहीरनामा नाही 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 इलेक्शनच्या इलेक्शनच्यामध्ये जो काही त्यांनी जाहीरनामा सादर केलेला होता त्याच्यातलं ते एक हे होतं उलट आम्ही ह्या सगळ्या योजना ठेवून पायाभूत सुविधेला मी किती पैसे तुम्ही ऐकत होता का नव्हता प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला आणि त्याच्यात महापुरुषांची पण स्मारकाच्याबद्दल फार महत्त्वाचा निर्णय आम्ही ह्या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला जी कि कि होती तुम मी तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आपली कर्जाची मर्यादा वाढत असली तरी ती मर्यादा आपल्याला जे काही वित्तीय निर्देशांक ठरवून दिलेले आहेत त्याच्या बाहेर आपण कुठं गेलेलो नाही आज आपलं त्या ठिकाणी कर्ज पंचवीस सव्वीस मध्ये मी आजच तुम्हाला सांगतोय नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटी इतकं कर्ज अपेक्षित आहे ती कर्जामध्ये वाढ एकोणीस टक्के होणार आहे परंतु राज्याचं स्थूल उत्पन्न हे मागं बेचाळीस लाख कोटी होतं ते एकोणपन्नास लाख कोटी झाल्यामुळं ते कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नामध्ये अठरा पॉईंट सत्त्याऐंशीच आहे म्हणजे ते पंचवीस टक्केच्या आतमध्ये आहे वीस टक्क्याच्याही आतमध्ये आहे आणि एकंदरीतच आपलं ह्याचं कर्ज उभारणीचं जे तीन टक्क्याच्या आत असलं पाहिजे ते आपलं दोन पंच्याहत्तर नाही नाही एक मिनिट या संदर्भामध्ये विकास कामाला निधी देण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये केलेलं आहे तुम्ही बघितलं नीट जर अर्थसंकल्पाचं पुस्तक वाचलं अर्थसंकल्प वाचला तर तुम्हालाही ते लक्षात येईल की हे सगळं उद्याची पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून आत्ता आम्ही उद्याची पाच वर्षच डोळ्यासमोर ठेवून त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे केंद्र सरकारचा राज्यांना मिळणारा मोठ्या प्रमाणावरचा निधी हा विविध योजनांचा आपण राज्यामध्ये आणण्याचं काम करतो आहे आम्ही त्याच्यामध्ये सव्वा लाख कोटी रुपये केंद्र सरकारने पन्नास वर्षाच्या परत पन्नास वर्षानंतर परत करायची बिनव्याजी आहे त्याला आम्ही साधारण बारा हजार कोटी रुपयांची तरतूद ही अर्थसंकल्पात केलेली आहे की आमचे केंद्र सरकार राज्य सरकार एका विचाराचं असल्यामुळं मोदी साहेबांच्या मागं लागून त्यांच्याकडं व्यवस्थितपणे आपण जे केंद्र सरकारला कार्यक्रम लागतो तो देऊन तेवढा निधी आपण आणण्याचं ठरवलेला आहे गेल्या दोन वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम आपण बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने पन्नास वर्षानंतर ती परतफेडी येणार आहे त्या पद्धतीनं आपण तो आणलेला आहे अशा प्रकारे वेगवेगळ्या वेग योजना केंद्राच्या पण ह्या आपण आपल्यामध्ये घेऊन आपल्या राज्याच्या योजनेचा सपोर्ट त्याला देऊन अपन हाँ सात लाख बीस कोटी सा एक किसने बताया हाँ सुनो मेरा एक एक कुछ, पारे पारे कुछ... था। था। मेरा एक भी स्टेटमेंट निकालो एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियाँ ली थी मैंने वहाँ मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा लेकिन महायुति सरकार ने हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहिरनामा नामा दिया था उसमें ये था ये सही है उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं हमने कभी डिनाई नहीं किया है हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे आपल्याला एक गोष्ट माहिती आहे मागच्या वेळेस मी जुलैमध्ये अर्थसंकल्प सादर केला होता पावसाळी अधिवेशनामध्ये त्याच्यात ते जाहीर जा जा केलेलं होतं आता माझ्याकडं पावसाळी अधिवेशनला पुरवणी मागण्या देता येतात मला डिसेंबरला पुरवणी मागण्या देता येतात त्याच्यामुळं जसे जसे पैसे लागतील तसे, तसे तसे त्या ठिकाणी पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये मला जिथं कमी पडेल असं वाटेल त्यावेळेस मी अशी जी आम्ही त्याबद्दलचे प्रस्ताव त्याचे डिमांड्स ज्याला आपण म्हणतो त्या ठेवू आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्यापासून कुठं बाजूला जाणार आणि यश महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्यानंतर सगळ्यांचं ह्या अर्थसंकल्पाकडं लक्ष होतं आणि आम्ही अर्थसंकल्प देत असताना हा संतुलित आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प हा आम्ही दिलेला आहे सात लाख वीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्प माझ्या माहितीप्रमाणे उत्तर प्रदेशच्या पॉप्युलेशनचा विचार करता त्यांचा अर्थसंकल्प काहीतरी आठ लाखाच्या पुढं असतो परंतु एकंदरीत पॉप्युलेशनचा विचार करता सगळ्यात मोठा अर्थसंकल्प हा महाराष्ट्राचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे आम्ही मागच्या वेळेस जो अर्थसंकल्प दिलेला होता त्यावेळेस आमच्यावर टीका झाली आम्ही ज्या काही चांगल्या लाडक्या चा करता योजना दिल्या त्या योजना यांना पुढं चालवता येणार नाही हे राज्याला कर्जबाजारी करणार हे राज्याची आर्थिक शिस्त मोडणार हे भांडवली गुंतवणूक करू शकणार नाही आणि राज्य अतिशय आर्थिक विवंचनेमध्ये जाणार असं कुठंही घडलेलं नाही उलट ह्यावेळेसचा अर्थसंकल्प देत असताना आम्ही रस्ते असेल त्याच्यामध्ये मेट्रो असेल रेल्वे असेल विमानतळ असतील बंदरं असतील ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही महत्त्व दिलं आणि तुम्ही बघितलं तर सर्व घटकाला सामावून घेऊन आम्ही हा अर्थसंकल्प देण्याचा प्रयत्न केला है। असा कुठलाही विभाग नाही की त्या विभागाला आम्ही कुठंतरी निधीची कमतरता त्या ठिकाणी केलेली आहे या पद्धतीनं आम्ही कर काम करतो आहे प्रकारे सुरुवातीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं महाराष्ट्र आता थांबणार नाही विकास आता लांबणार नाही अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे आम्ही शेतकऱ्यांच्याकरता सिंचनाला फार महत्त्व दिलेलं आहे जे पाणी ज्या भागात जाऊ शकत नव्हतं ते पाणी त्या भागामध्ये मोठ्या बेबट्या योजना करून त्या बाबतीमध्ये नेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे तो आम्ही जाहीर केलेला आहे जोड कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडं वळून ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे अशा भागामध्ये ते पाणी देण्याचं नियोजन आम्ही या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सध्या जग देश आणि विविध राज्य हे ए आयचा वापर करायला लागले त्याला म्हणतात कृत्रिम बुद्धिमत्ता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे काही चाललेलं आहे त्यालाही आम्ही महत्त्व देऊन कृषी क्षेत्रामध्ये ए आयचा वापर कसा करता येईल अशा प्रकारची योजना आम्ही दोन वर्षाच्याकरता पाचशे कोटी रुपयाची त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे त्याचबरोबर इंडस्ट्रीकरता देखील ए आयचा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे महत्त्वाची जी केंद्रं आहेत आपण मुंबईच्या आसपास सात नवीन केंद्र निर्माण करण्याचं ठरवलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये रोजगार पण वाढला पाहिजे आणि त्याचबरोबर उद्योगधंद्यांनी गुंतवणूक पण केली पाहिजे जसं मध्ये डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी साधारण सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकडं आणण्याचं काम केलं त्याला ज्या काही मूलभूत गरजा लागतात त्या देण्याचा प्रयत्न देखील ह्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेला आहे सर्वसामान्य माणसांना घरं हाँ मदे मदे आमी गर, मदे हा मोठा कार्यक्रम आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे ग्रामीण भागामध्ये आम्ही वीस लाख घरं आणि शहरी भागातल्या लोकांच्याकरता पाच लाख घरं अशी पंचवीस लाख घरं आणि त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी करता तेवीस हजार शंभर कोटी रुपयेची तरतूद ही ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे आम्हाला साधारण उद्याच्या पा आणि हा अर्थसंकल्प सादर करत असताना मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथराव उपमुख्यमंत्रीजी मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी ठरवलेलं होतं की उद्याची पाच वर्षं आमच्या हातामध्ये आणि त्याच्यामुळं जो काही रोडमॅप तयार करायचा आहे तो पाच वर्षाच्याकरता करायचा आहे आणि अतिशय स्थिरता ह्या सरकारला आहे म्हणजे स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात की अतिशय दोनशे अडुतीस आमदार हे काही कमी आमदार नाही फक्त समोर पन्नास आमदार आहेत ठीक आहे ते त्यांचं काम करतील परंतु हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठंही आम्ही कुठल्या योजनांना कात्री लावली नाही आम्ही सगळ्या पूर्वीच्या योजना चालू ठेवत अधिकचा विकास कामाला इन्फ्रास्ट्रक्चरला निधी देण्याचं काम हे केलेलं आहे हे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला सगळ्यांना जाणवेल उद्योग असेल पायाभूत सुविधा असेल कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्र व पर्यटन असेल क्रीडा असेल सांस्कृतिक क्षेत्र असेल या सगळ्या कामामध्ये आपण मदत केलेली आहे मला तुम्हाला दुसरं या निमित्तानं सांगायचं आहे की एकंदरीतच अर्थसंकल्प ज्यावेळेस साजरा सादर करत असतात त्यावेळेस केंद्र सरकारनी काही शिस्त लावलेली आहे त्याच्यामध्ये एकूण तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे आपलं स्थूल उत्पन्न एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये एकूण कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्केपेक्षा आतमध्ये असायला पाहिजे आपण ते कर्ज अठरा पॉईंट सत्त्या सत्त्याऐंशी टक्के ठेवलेलं आहे म्हणजे ते वीस टक्क्याच्या देखील आत आहे आज देशामध्ये फक्त दोनच राज्य वीस टक्केच्या आत त्यांच्या स्थूल उत्पन्नाच्या कर्जच्या बाबतीमध्ये आहेत ते म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र आपण एकंदरीत दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एक लाख पस्तीस हजार सातशे त्र्याऐंशी कोटी रुपये इतकं कर्ज उ उभारणीचं अपेक्षित आहे ती रक्कम स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्क्याच्या आतमध्ये असली पाहिजे तुम्ही पण ऐकलं असेल विरोधक म्हणत होते आता हे तीन टक्क्याच्या पुढं गेले आम्ही ती दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के ठेवलेली आहे म्हणजे सात लाख वीस हजार सात लाख वीस रुपयाचा सा अर्थसंकल्प सादर करत असताना जे काही केंद्र सरकारने ठरवून दिलेले वित्तीय निर्देशांक आहे त्या कुठल्याही निर्देशांकाला आम्ही त्याच्या बाहेर गेलेलो नाही त्या वार्षिक कर्ज उभारणीच्या बाबतीमध्ये असेल किंवा स्थूल उत्पन्न कर्जाच्या पेक्षा जास्त तुमचं पंचवीस टक्केच्या आतमध्ये राहिलं पाहिजे हेही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे अशा प्रकारचा आमचा हा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे ज्यांना अर्थकारण माहिती आहे ज्यांना अर्थकारण माहिती आहे ते सगळे जण ह्या अर्थसंकल्पाचं कौतुकच करतील उगीच फापट पसारा आम्ही वाढवलेला नाही आहे जे आपल्या आर्थिक शिस्तीला पटेल जमेल जे पे अशा पद्धतीचा संतुलित अर्थसंकल्प आम्ही राज्याच्या जनतेला दिलेला आहे त्याच्यात आरोग्य असेल शिक्षण असेल क्रीडा असेल त्याच्यामध्ये कुठलाही घटक शेतकरी असेल मला तुम्हाला दुसरी गोष्ट सांगायची यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये एक वैशिष्ट्य आहे की सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प देत असताना डी पी सीचा निधी आम्ही दोन हजार कोटीनं गेल्या वर्षीपेक्षा वाढवला जिल्हा वार्षिक योजनेचा आम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी हा बेचाळीस टक्क्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढवला आम्ही आमच्या आदिवासी विकास विभागाचा निधी हा चाळीस टक्के गेल्या अपेक्षा वाढवला म्हणजे हा समाजातला जो घटक आहे त्याही घटकाला कुठंही आम्ही कमी निधी देण्याचं काम केलेलं नाही मग अल्पसंख्याक घटक असेल मग ओबीसी घटक असेल सर्वसाधारण असेल साधारण गरीब वर्गाला डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे कृषी क्षेत्रात गेल्या वर्षी निराशाजनक कामगिरी होती आपला विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता मात्र यंदा चोवीस पंचवीसच्या कृषी क्षेत्राचा विकास दर हा महाराष्ट्राचा आठ पॉईंट साठ पर्यंत टक्केपर्यंत सुधारलेला आहे आणि त्याच्यामुळं आम्ही शेती उत्पादनात देखील मूल्यवर्धन सिंचन सुविधा विजेची गरज भागवण्याच्याकरता सौर ऊर्जा आम्ही तर उद्याच्या पाच वर्षाच्याकरता सौर ऊर्जाचं असं नियोजन केलेलं आहे हे मग मागाशी मी घराचं सांगितलं ग्रामीण भागातल्या वीस लाख घरांना आम्ही सौर ऊर्जा पॅनलवर बसवणार आहे आणि त्याच्यातून त्यांना लागणारी जी वीज आहे त्यांची जी महिन्याची गरज आहे ती सगळी आम्ही सौर ऊर्जेतनं भागवणार आहे त्या पॅनलमधनं त्या पॅनलमधनं भागवणार आहे म्हणजे त्या वीस लाख लोकांना कुठंही विजेचं बिल द्यावं लागणार नाही हा आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही ॲडिशनलचे पन्नास हजार रुपये कुणाला ह्या घटकाला त्या घराच्याबद्दल त्यांचं शौचालय त्यांचं बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्याकरता सौर ऊर्जेच्या प्रकल्पासहित त्याच्यामध्ये ॲडिशनलचे दिलेले आहेत अशा पद्धतीनं आम्ही हा सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प महाराष्ट्र थांबणार नाही विकास लांबणार नाही अशा प्रकारचा अर्थसंकल्प आणि केंद्र सरकारमधले म पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला होता विकासाचा त्या विकासाला अनुसरूनच त्यांनी देशाचा विकासाचा आ, हे मांडलेलं होतं धोरण मांडलेलं होतं आम्ही राज्याच्या विकासाचं धोरण मांडून त्या धर्तीवर हा अर्थसंकल्प मांडण्याचं काम केलेलं आहे